नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राष्ट्रीय युवा दिन, विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती निमित्त खापा शहरामध्ये जिजामाता विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातर्फे समाज प्रबोधनात्मक भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलं. रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी थोर पुरुषांच्या वेशभूषा करून समाजात इतिहासाची जागृती केली. तसेच बॅनरच्या माध्यमातून पर्यावरण, प्रदूषण, स्वच्छता, कोरोना लसीकरण, आरोग्य इत्यादी बाबत जनजागृती केली. रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतमाता झाशीची राणी सावित्रीबाई फुले, गाडगे महाराज, बिरसा मुंडा, अहिल्याबाई होळकर, तुकाराम महाराज, मीराबाई यांची वेशभूषा साकारली. तसेच रॅलीमध्ये लेझिम पथक, दिंडी पथक, कलश पथक होते. रॅली दरम्यान विद्यालयाचे मुख्याध्यापक सुरेश गभणे, शिक्षक प्रतिनिधी संदीप भोंडे, रवींद्र धुंदे, राजेंद्र भोंगाडे, उमेश चोरे, पंकज बावणकर, रचना मोहणे, मुक्ता कडू, भारती कुमरे, वर्षा सेलूकर, भाग्यश्री मायकरकर, कुंदा सुरकार, वंदना हाडे, प्रगती बेले, आनंद मुंदकुंदळे, भीमराव बनसिंगे, अजगरीबाई पठाण आदींची उपस्थिती होती. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठीन झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठीन झेंडा रोविला. विठोबा भला मारी बाटोला न कंबर मोडली. विठोबा भला मारी बाटोला न कंबर मोडली. विठाई भोगेली कंबर जोडली. विठाई भोगेली चतुराईन कंबर जोडली. वाळवंटी चंद्रभागेच्या काठीन झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठीन झेंडा रोविला. अरे विठोबा भला मारी बाटोला न कंबर मोडली. ए विठोबा भला मारी बाटोला न कंबर मोडली. विठाई भोगेली चतुराईन कंबर जोडली.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.